त्याचबरोबर व्हाईस चेअरमन विद्यमान सन्माननीय तानाजी बापू देवकाते पाटील बापूंचं या विवाह सोहळ्याच्या निमित्ताने आगमन आहे. बापूंनाही विनंती.
ज्योतिबाराय खंडोबाराय.
आज या विवाह सोहळ्याच्या निमित्ताने आपण सर्वजण उपस्थित राहत आहे. खरं तर अतिशय सुंदर असा हा योग जो गोरज मुहूर्ताचा आहे आणि त्याच गोरज मुहूर्तावरती चिरंजीवी सौभाग्य कांक्षिणी साक्षी चिरंजीव प्रतीक यांच्या जीवनामध्ये पदार्पण करावयास निघालेली आहे. आपल्या सर्वांसाठी आज सुंदर अशी मेजवानी ज्या या ठिकाणी बाहेरून आलेले कलाकार गाण्याच्या माध्यमातून आपल्या सर्वांनाच मोहित करतायत, मी त्यांचं सुद्धा या दोन्ही परिवाराच्या वतीने मनपूर्वक सहर्ष असं स्वागत करेन. आज या विवाह सोहळ्याच्या निमित्ताने माळेगाव सहकारी साखर कारखान्याचे विद्यमान व्हाईस चेअरमन सन्माननीय तानाजी बापू देवकाते पाटील, माजी व्हाईस चेअरमन बन्सीलालजी आटोळे पाटील, संचालक सन्माननीय राजेंद्रजी ढवाण पाटील हे सर्वच या ठिकाणी उभयंतांना शुभेच्छा आणि शुभाशीर्वाद देऊन परतलेले आहेत. या सर्वांचं पुनश्च एकदा मनपूर्वक सहर्ष स्वागत आणि आभार.
खरं तर सूर्य सूर्यास्ताकडे जात असताना या गोरज मुहूर्तावर संध्याकाळच्या या शुभ संध्येमध्ये ही गोड जोडी संसाराच्या वाटेवरती पहिलं पाऊल टाकत आहे आणि संसाराच्या वाटेवरती पहिलं पाऊल टाकत असताना गावडे पाटील परिवार आणि पोंदकुले परिवार या उभय परिवारांना आनंदच आहे की आपण या सुंदर अशा शुभ क्षणाचे साक्षीदार होत आहेत. उज्ज्वल विकास प्रतिष्ठान गुणवडी संचलित की एज्युकेशन बाल विकास मंदिर हे गुरुकुल आपल्या पंचक्रोशीत एक नावाजलेलं असं गुरुकुल गुरुकुल आहे. आणि असं म्हटलं जातं की शिक्षण ही अशी एक उंच इमारत आहे की जिचं बांधकाम कधीच थांबत नाही. ज्ञान हे शस्त्र अस्त्र शास्त्र आहे, ज्ञान हे बलबुद्धी आणि चातुर्य आहे, ज्ञान हे धनसंपत्ती आणि ऐश्वर आहे. आणि म्हणूनच ज्ञानी व्हा धन्य व्हा. आणि हेच ज्ञानदानाचं आपल्या मुलांना ज्ञानदान देण्याचं काम करणारे माननीय आपल्या सगळ्यांचे लाडके ह्या पंचक्रोशीत ज्यांच्यामुळे ही शाळा नावाजलेली आहे असे माननीय सन्माननीय संतोषजी गावडे सर आणि त्यांचे बंधू श्री अजित गावडे सर. खरं तर त्यांच्याच चिरंजीवांचा म्हणजेच चिरंजीव प्रतीक सर यांचा आजचा हा शुभविवाह आणि या शुभविवाहाच्या निमित्तानं ज्ञानदानाचं कार्य ही जी शाळा करत आहे त्या शाळेचं आपल्या सगळ्यांकडूनच मी या ठिकाणी अभिनंदन व्यक्त करते. आणि या उभय परिवारांना आपण या ठिकाणी या सुंदर क्षणाचे साक्षीदार होत आहेत त्याबद्दल आलात त्याबद्दल मनस्वी आनंदच आहे. सर्वच पाहुणे मंडळींचे, आप्तेष्टांचे, हितचिंतकांचे, माझ्या माता भगिनींचे, लहानग्यांचे, बालचमूंचे ह्या सुंदर अशा शुभविवाहाच्या निमित्तानं सहर्ष सहर्ष स्वागत.
या विवाह सोहळ्याच्या निमित्ताने या गोरोज मुहूर्तावर.
संकल्पान देवी माया ममता अशीच वाढत जाओ, आयुष्यातला गोडवा असाच भरत राहो. आपण आलात, आपल्या सगळ्यांचे सहर्ष स्वागत.
भगवंताने केलेली पेरण म्हणजे माणुसकी आणि याच नात्यावरती उभा असलेला आज या दोन्ही कुटुंबाचा खऱ्या अर्थाने हा राजवाडा, हा गोतावळा या विवाह सोहळ्याच्या निमित्ताने उपस्थित झाला, म्हणून आपल्या सर्वांचंच मनस्वी स्वागत.
अगं मग आम्हाला व्हिडिओ काढायचा आहे. अयो. कुठल्या?
असं म्हटलं जातं की प्रत्येक कार्याची सुरुवात गणपतीच्या नामस्मरणाने केली जाते. रम्य ते रूप सगुण साकार, मनी दाटे दूर पाहता क्षणभर, अंतरंगी होऊनी येतेसे गहिवर, पूजिता लंबोदर पूजिता लंबोदर.
अगं जीवन एवढं होते त्यांचं स्पीच होत.
खूब जीनी है टोटल अपनी साथ देने वाला खुदा ने आज भेजा है. साक्षी आणि चिरंजीव प्रतीक हे दोन उभयंते आज विवाहबद्ध होत आहेत आपल्या सर्वांच्या साक्षीने. या विवाह सोहळ्याच्या निमित्ताने वेळात वेळ काढून उपस्थित असलेले सन्माननीय महाराष्ट्र राज्याचे माजी सेवानिवृत्त ऑफिसर आदरणीय आर टी ओ साहेब सोनबाजी आटोळे साहेब यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. खरं तर कुठेतरी मनावं असं वाटतं, वाहते पाणी जसे खोल जागी साठते, आपले पण जिथे असते तिथे थांबावेच लागते. मनुष्याला प्रत्येक वळणा वळणाने जात असताना हातामध्ये हात घालून प्रत्येक पाऊल सोबतीने टाकल्याशिवाय त्याचं जीवन कधीही पूर्णत्वाला जात नाही. आणि म्हणून आज या विवाह सोहळ्याच्या निमित्ताने उपस्थित असलेल्या सर्वच मान्यवरांचं पोंदकुले पाटील कुटुंब आणि गावडे पाटील परिवाराच्या वतीने मी निवेदक अमोल धापटे पाटील आणि माझी भगिनी करिश्मा गावडे आठवले पाटील, आम्ही दोघंही आपल्या सर्वांचं शुभ क्षणाच्या साक्षीने आणि मावळत्या सूर्याच्या साक्षीने शब्द सुमनांनी मनपूर्वक सहर्ष स्वागत करतो.
अगडधुम नगारा सोन्याची जेजुरी, देव गेले जेजुरा निळा घोडा, पाव में तोडा कमरी करगोटा, बेंबी निरा भडका, बोल अहंकार. चिरंजीवी सौभाग्यवती सकलकांक्षिणी साक्षी आणि चिरंजीव प्रतीक यांच्या विवाहाचं हे आख्यान मांडले तरी आई तू आशीर्वादा ये, आशीर्वादा ये.
खरं तर करिश्मा, आजचं हे वातावरण अतिशय सुंदर आणि आनंदीमय झालेलं आहे. प्रत्येकाच्या आयुष्यातला एक सुखद क्षण असतो बघ, तो म्हणजे विवाह सोहळा. प्रत्येकाच्या आठवणींच्या कप्प्यामध्ये खऱ्या अर्थाने त्या राजकुमाराच्या स्वप्नांची साठवण झालेली असते आणि तो जेव्हा आपल्या आयुष्यामध्ये वाटचाल करत येतो ना, हृदयामध्ये बघ तितकीच जळजळ असते, हुरहुर असते आणि त्याला खऱ्या अर्थाने वरमाल अर्पण करण्याची उत्सुकता सुद्धा असते. याच पावलाबरोबर प्रत्येक सप्तपदी चालून सात वचनांमध्ये बांधील होऊन पुन्हा एकदा दोन घराण्यांची मन जपण्याची कसरत तिची चालू राहते. मनामध्ये खऱ्या अर्थाने घालमेल, एकमेकांच्या आयुष्यात एकमेकांना सोबत सावलीप्रमाणे देणं आणि प्रत्येक क्षणाला सावली होऊन सोबत राहणं. म्हणून खरं सांगू का तुला, लग्न हे शब्दाने खऱ्या अर्थाने सुंदर बांधलेलं आहे. ल म्हणजे लक्ष्मी, ग म्हणजे गणराय आणि न म्हणजे नारायण यांचा त्रिवेणी संगम म्हणजे आयुष्यात लग्न असतं. आणि म्हणून खऱ्या अर्थाने आपण नेहमीच म्हणतो की लक्ष्मी आणि नारायणाचा जोडा हा असाच आनंदीमय आयुष्य व्यतीत करत राहो. आणि खऱ्या अर्थाने असाच्या विवाह सोहळ्याच्या निमित्ताने, अर्थातच या लग्न सोहळ्याच्या निमित्ताने भीमा पाटस सहकारी साखर कारखान्याचे माजी संचालक सोनबा तात्या रांधवण यांचे या ठिकाणी, लक्ष्मण तात्या रांधवण यांचे या ठिकाणी आगमन झालेलं आहे. तात्यांचं पुन्हा एकदा मनपूर्वक सहर्ष असं स्वागत.
आज सकाळी मामा सुपारी फोडी, वराती समोर नाचते घोडी, वधू गालात लाजतीये थोडी आणि आजच्या दिवसाला चढली या वेगळीच गोडी. आणि आज चिरंजीवी सौभाग्यवती सकलकांक्षिणी साक्षी आणि चिरंजीव प्रतीक यांच्या रूपानं पृथ्वीतलावर अवतरली शिवपार्वतीची जोडी, जणू शिवपार्वतीची जोडी.
अमृतो.
खरं आहे, खरं तर ज्यांनी मुहूर्तमेढ विवाह रोवली गेली, त्यानंतर श्रीकृष्ण आणि रुक्मिणीचा विवाह विवाह सोहळा आणि करिश्मा खऱ्या अर्थाने आज याच पावलावरती पाऊल टाकत आज गावडे पाटील कुटुंबामध्ये पोंदकुले पाटील घराण्याची लाडकी सुकन्या चिरंजीवी सौभाग्यकांक्षिणी साक्षी ही लक्ष्मीच्या पावलांनी मार्गस्थ होते आहे. आणि म्हणून या दोन्ही उभयंतांना शुभाशीर्वाद देण्यासाठी आज विविध क्षेत्रातील मान्यवर सन्माननीय डोपरे सर यांच्या या ठिकाणी आगमन झालेलं आहे. त्यांचे या दोन्ही परिवाराच्या वतीने मनस्वी स्वागत. सन्माननीय तानाजीराव गावडे पाटील यांचे या विवाह सोहळ्याच्या निमित्ताने आगमन आहे. त्यांचे मनपूर्वक सहर्ष असं स्वागत. करिश्मा, मला सांग, खऱ्या अर्थाने सप्तपदी चालून वधूवर भोवल्यावरती येत असतात आणि आयुष्याकडे वाटचाल करत असतात. त्या सात वचनांमध्ये असं काय असतं की ज्याच्यासाठी आयुष्यभर बांधील असावं लागतं?
धान्याचं मागटं ओलांडून नववधू ही सासरच्या घरात पहिलं पाऊल टाकते. सप्तपदीचे सात विचार, उदात्त विचार बरंच काही सांगून जातात दादा. पहिलं पाऊल, सप्तपदीचं पहिलं पाऊल तिला सांगतं की हे पती परमेश्वरा, माझ्या मागच्या जन्मीचं आणि जन्मोजन्माचं जणू पुण्याईचं हे फळ आहे की तुम्ही मला लाभलात आणि तुमच्या रूपानं मला खऱ्या अर्थानं सौभाग्य प्राप्त झालं. सप्तपदीचं दुसरं पाऊल, दुसरं पाऊल सांगत असतं की तुमच्या कमाईनं, तुमच्या कष्टाच्या कमाईनं मिळालेल्या पैशात मी आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करील, कुटुंबाचं यथायोग्य पालन करील. तिसरं पाऊल सांगत असतं की तुम्हाला आणि आपल्या कुटुंबियांना रुचकर अन्न बनवून मी सर्वांना स्वच्छता, मन, वाणी आणि चारित्र्य संपन्न ठेवून मी तुमचंही मन प्रसन्न ठेवील. सप्तपदीचं दादा पाचवं पाऊल सांगतं की घरातील सर्व वडीलधाऱ्या मंडळींचाच नव्हे तर लहानग्यांपासून कुटुंबातील इतर सर्व सदस्यांचा मी व्यवस्थित सांभाळ करील, ज्येष्ठांचा मी आदर करील. सप्तपदीचं सहावं पाऊल सहावं पाऊल सांगत असतं की सुखदुःखामध्ये आयुष्याच्या ह्या संगतीचा प्रवास करण्यासाठी मी कटिबद्ध आहे, तुमच्याबरोबर मी सुखदुःखातही समाधानी आहे. आणि सप्तपदीचं सातवं पाऊल सातवं पाऊल सांगत असतं की प्रत्येक यज्ञकुंडामध्ये मी तुमच्या आयुष्यामध्ये साथीदार म्हणून तुमच्या मागं पाठराखीण म्हणून उभी राहील. आणि अग्निदेवता, माता पिता, पंचवायू, हे अग्नी, जल, पृथ्वी, वायू, आकाश या पंचमहाभूतांनी मी आजपासून तुम्हाला माझा पती परमेश्वर मानते आणि माझा देह आणि माझं मन तुमच्या चरणी अर्पण करते. असे हे सप्तपदीचे उदात्त विचार.
धन्यवाद करिश्मा, तू खऱ्या अर्थाने आम्हाला आयुष्यभराचा सार या सप्तपदीच्या वचनांनी सांगितला. खऱ्या अर्थाने प्रत्येक क्षणाची, खऱ्या अर्थाने प्रत्येक पावलागणिक तिची सावली होऊन सोबत राहण्याला तीच लक्ष्मी, तीच सरस्वती आणि खऱ्या अर्थाने असंख्य रूप जिच्या माध्यमातून संपन्न होतात त्या पत्नीचं आगमन पती परमेश्वराच्या आयुष्यातलं प्रत्येक पाऊल हे सप्तपदीच्या साक्षीने पडत असतं आणि सौभाग्याचं कुंकू त्याच्या नावाने कपाळावरती लिहून समाज मान्यतेने गृहप्रवेश केला जातो. तोच विवाह सोहळा आज या दोन कुटुंबातला संपन्न होतोय. या विवाह सोहळ्याच्या निमित्ताने ज्ञानसागर गुरुकुलचे सर्वे सर्वा सागरजी आटोळे सर यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. त्यांचे मनपूर्वक सहर्ष स्वागत. त्याचबरोबर दरम्यानच्या काळामध्ये उपस्थित असलेल्या सर्वांचंच भारत बापू गावडे पाटील यांचं या ठिकाणी आगमन आहे. बापूंचं या दोन्ही परिवाराच्या पुनश्च एकदा मनस्वी स्वागत. ॲडव्होकेट जी बी अण्णा गावडे पाटील अण्णांचं या ठिकाणी आगमन होतं. अण्णांचे मनपूर्वक सहर्ष असं स्वागत. आयुष्यातल्या प्रत्येक क्षणाचा सोबती म्हणजे पती परमेश्वर असतो. त्या हातामध्ये हात म्हणजे आयुष्यभराची साथ आणि याच साथीने हे दोन उभयंते आज विवाहबद्ध तुमच्या माझ्या सर्वांच्या साक्षीने तळहातावरती साठवलेल्या शुभ शुभाशीर्वाद रूपी अक्षदांच्या आशीर्वादाच्या रूपाने होत आहेत. या दोघांचंही उभयंतांचं आगमन विवाह मंचावरती होत आहे.
या विवाह प्रसंगी आज दिनांक दोन मे दोन हजार चोवीस वार गुरुवार संध्याकाळच्या सहा वाजून सत्तावन्न मिनिटांनी या गोरज मुहूर्तावर या विवाहाच्या प्रसंगी उपस्थित असलेले सर्वच क्षेत्रातून आवर्जून उपस्थित असलेले निमंत्रित मान्यवर अधिकारी, पदाधिकारी आणि कामगार वर्गाचे, मग सर्वच क्षेत्रातील त्यामध्ये आर्थिक, सामाजिक, राजकीय, वैद्यकीय, कृषी, धार्मिक, अभियांत्रिकी, न्याय, कला, विधी या व अशा सारख्या बहुसंख्य क्षेत्रातून या ठिकाणी उपस्थित असलेले सर्वच निमंत्रित मान्यवर अधिकारी, पदाधिकारी, कामगार वर्गाचे, माझ्या सर्वच्या सर्व माता भगिनींचे आणि बारामती तालुक्यातूनच नव्हे तर पुणे जिल्ह्याच्या पंचक्रोशीतून या ठिकाणी उपस्थित असलेल्या सर्वच्या सर्व बळीराजांचे आणि विशेष
सूर्य तप्त अवस्थेतून जेव्हा शीतल अवस्थेमध्ये जातो आणि आकाशामध्ये भगव्या रंगछटा उमटतात, त्याला म्हणायचं गोरज मुहूर्त. आणि खऱ्या अर्थाने आपल्या कुटुंबातला करता पुरुष कामाच्या निमित्ताने जेव्हा बाहेर जातो, कुटुंबाच्या आठवणीने पुन्हा एकदा त्याचं पाऊल कुटुंबाच्या दिशेने वळतात, त्याला म्हणायचं गोरज मुहूर्त. आणि अशा या गोरज मुहूर्तावरती या उभयतांना सदिच्छाने शुभेच्छा देण्यासाठी आमचे थोरले बंधू व्याख्याते सन्माननीय मिथुनरावजी आठवले पाटील यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. त्यांचे मनपूर्वक सहर्ष स्वागत.
काळ्या छातीवर कोरली अभिमानाची लेणी, पोलादी मनगटे खेळती खेळती गगनी, दारिद्र्याच्या उन्हात शिजला, निढळाच्या घामाने भिजला, देशगौरवासाठी झिजला, दिल्लीचेही तख्त राखतो शिवशंभू राजा माझा, जय जय महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा. आणि याच महाराष्ट्र राज्यातील बारामती.